शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड नगरपालिका प्रभाग क्रमांक 5 मध्ये उमेदवारांचा प्रचाराला वासुदेव आलेत. घरोघरी व्यवसायाच्या ठिकाणी जाऊन मतदारांच्यात वासुदेव आला वहो वासुदेव आला असं गाणं म्हणत नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ मनीषा डांगे, नगरसेवक पदाचे उमेदवार अक्षय आलासे तसेच जयश्री पाटील यांच्या शिट्टी चिन्हाला भरघोस मतांनी निवडून द्या असा अनोखा प्रचार सुरू आहे. त्यामुळे शहरात आलेले वासुदेव हे प्रचारातील आकर्षण बनले. पूर्वीच्या काळी घरोघरी वासुदेव यायचे तेव्हा चैतन्याचं वातावरण असायचं. वातावरण आज प्रभाग क्रमांक 5 मध्ये असंच निर्माण झालंय. कुरुंदवाड शहरात पालिका निवडणुकीचं वातावरण तापले असताना राजर्षी शाहू विकास आघाडीच्या प्रचारात आज वासुदेव शहरात दिसले. हातात विकासाचे मुद्दे तसेच चिन्हांचे पत्रक घेऊन वासुदेव दारोदारी प्रचार करत फिरत सुरू केलाय. त्यामुळं प्रचारात चांगलीच रंगत आली आहे. तर प्रभाग क्रमांक 5 मध्ये शिट्टी घुमली आहे ते म्हणजे वासुदेवाच्या गाण्यानं.
वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी शिट्टी बोला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी शिट्टी बोला, वासुदेव आला हो वासुदेव आला. संधी ही अमोल करू मतदान, संधी ही अमोल करू मतदान, दादांची निशाणी आहे शिट्टी, दादांची निशाणी आहे शिट्टी. वासुदेव आला, वासुदेव आला, वासुदेव आला, वासुदेव आला. शिट्टी या बटनासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा, प्रगतीचा मार्ग धरा.
या अनोख्या प्रचारानं मतदारांचे तसेच शहराचं लक्ष वेधून घेतलंय. या प्रभागात अक्षय उर्फ वीरेंद्र धनपाल अलासे, जयश्री राजेंद्र पाटील यांनी मतदारांपर्यंत पोहोचलेत. त्यांना चांगला प्रतिसाद मिळत असून वासुदेवाची प्रचार त्यांच्या विजयापर्यंत पोहोचवेल असं वाटतंय. कुरुंदवाडहून SP news.